Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. राहुरी इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती साजरी करण्यात आली. राहुरी बाजार समिती इथं सेना ठाकरे पक्षाच्या वतीनं तालुका प्रमुख सचिन म्हसे यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या कार्याचा गौरव केला व शिवसैनिकांनी जय भवानी जय शिवाजी या घोषणेचा जयघोष करून परिसर दुमदुमून टाकला. यावेळी भाऊसाहेब खेवरे, दीपक पंडित, पोपट शिरसाट, रमेश खुळे, कैलास शेळके, विलास ढोकणे, ओंकार खेवरे, कैलास अडसरे, भरत धोत्रे, नंदू हरिश्चंद्रे, सचिन क्षीरसागर, सुरेश गुंजाळ, सोमनाथ हार्दे, अशोक खेवरे, शरफुद्दीन पठाण, शहाजी वराळे, अमित भागवत, सूरज पोटे, अमोल पवार, गणेश शिरसाट व शिवसैनिक उपस्थित होते. त्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोंढवड इथं सुभाषचंद्र बोस व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे या जयंतीनिमित्त शाळेतील ग्रंथालयास तालुका प्रमुख सचिन म्हसे यांच्या वतीनं गोष्टींची पुस्तकं भेट देण्यात आले. याप्रसंगी काही गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सुनील शेलार, राकेश म्हसे, चैतन्य म्हसे, ओम हिवाळे, अजय हिवाळे, अमित भागवत, प्रतीक म्हसे, दत्तात्रय म्हसे आदी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक Bulake sir, Varpe sir, Kulat sir, Deore sir, Pund sir, Padali madam, Solat madam आदींनी परिश्रम घेतला. आवाज जनतेसाठी श्रीकांत जाधव सर, ऋषी राऊत, राहुरी.
आज तेवीस जानेवारी हिंदुहृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती. ठाकरे साहेब आज जरी आपल्यात नसले तरी त्यांचे विचार आम्हाला नेहमी प्रेरणा देतात. ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण हे त्यांचे जे ब्रीदवाक्य होते, ते विचार आम्ही आमच्यासोबत घेऊन समाजासाठी काम करतो. आज राहुरी येथे त्यांच्या जयंतीनिमित्त सर्व शिवसेनेचे पदाधिकारी व सर्व शिवसैनिक जमून साहेबांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन केले. तसेच कोंढवड येथील जिल्हा परिषद शाळा या शाळेच्या ग्रंथालयास पुस्तकांची गरज होती, म्हणून तिथे जाऊन ग्रंथालयास पुस्तके भेट दिली व तेथील गुणवंत विद्यार्थ्यांचाही सत्कार करण्यात आला. साहेब ठाकरे साहेबांना माझा मानाचा मुजरा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.